दोन हजार सव्वीस जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी सर्वजण जमलायत. या सभेचे प्रमुख आदरणीय या तालुक्याचे आमदार, तुमचे आमचे सर्वांचे नेते नारायणआबा पाटील, या जिल्हा परिषद कुर्टी या गटाच्या उमेदवार योगिनीताई नितीन राजे राजे भोसले, त्याचबरोबर या गणाचे पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार विलासराव कोकणे, आमच्याबरोबर आलेले सर्व आमच्या आदिनाथचे संचालक राजभाऊ कदम, किरण काका कवडे, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक रविभाऊ कोकरे, ज्यांनी दोन दिवसापूर्वी निर्णय घेतला ते आमचे टाकळीचे मित्र सागर गोडसे, सोमनाथ गुळवे, त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर जमलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, वास्तविक पाहता नऊ वर्षांनी ही निवडणूक आज लागते. दोन हजार सतरा साली ही निवडणूक झाली, त्यावेळेची पार्श्वभूमी थोडीशी वेगळी होती. त्यानंतर आज दोन हजार सव्वीस म्हणजे जवळजवळ नऊ वर्षांनी ही निवडणूक आज लागलेली आहे आणि त्या निवडणुकीला आपण सर्वजण सामोरे जातोय. काही काही गोष्टी सर्व तालुक्याला म्हणा किंवा या भागाला सर्व माहिती असलं पाहिजे म्हणून थोडीशी एक मागच्या एक पंधरा वीस दिवसापूर्वीच्या ज्या ज्या घटना घडल्या त्या घटनेचा मी साक्षीदार आहे म्हणून तुम्हाला थोडंफार मला सांगणं क्रमप्राप्त वाटतंय म्हणून मी तुम्हाला थोडंसं सांगतो की ज्यावेळेस मागच्या विधानसभेला जगताप साहेब असतील, वहिनी साहेब असतील किंवा मोहिते पाटील, सर्वजण आम्ही मिळून सर्वांनी मिळून आपण आबांना ह्या विधानसभेमध्ये पाठवलं. त्यानंतर कालच्या पंधरा दिवसापूर्वी ज्यावेळेस वाटाघाटीचा निर्णय शिवरत्न बनला, अकलूज येथे आम्ही सर्वजण जमलो. मी हे का सांगावं असं वाटतं की उद्याच्याला सांगताना सांगितलं जाणार आहे की आबा आमदार झाल्यानंतर आम्हाला सोडून दिलं किंवा आमचा वापर करून घेतला आणि आबांनी आमचा विचार केला नाही, म्हणून मला हे सांगणं गरजेचं वाटतं. त्या दरम्यान ज्यावेळेस अकलूजमध्ये बैठक झाली त्या बैठकीमध्ये जगताप गट, सावंत गट असेल, त्यानंतर वहिनीसाहेब होत्या, रणजित दादा होते, धैर्यशील भैया होते, आम्ही सर्वजण जमलो. त्यावेळेस असा निर्णय किंवा चर्चा चालू होती की भाऊंना जागा देण्यामार्फत जो विचार झाला त्याच्यामध्ये भाऊंना दोन जिल्हा परिषदेच्या जागा आणि पाच पंचायत समित्या पंचायत समितीच्या जागा द्यायचा निर्णय किंवा असं मत आबांनी मानलं की आबा आणि आबा त्या गोष्टीला सहमत पण झाले. त्याच्यामध्ये आता सांगायचंच म्हणलं तर कुर्टीगण जो आहे खालचा, तो गण भाऊंला ह्या गटातला उमेदवार भाऊंनी सांगण्याच्या म्हणण्याने तो गट भाऊंला देण्यात आला होता, पांडे गट अक्का देण्यात आला होता आणि त्यानंतर वीट गटात थोड्याशा वाटाघाटी अशा चालल्या होत्या. त्यानंतर हिसरे गणामधून शंभूराजांना पण उमेदवारी द्या असं रणजितदादा पण त्यावेळेस म्हणले होते, शंभूराजांना आपण उभा करू. म्हणजे अशा पद्धतीने चालल्यानंतर काही कारणं राजकारणामध्ये मित्रांनो, आदिनाथ हे आपल्या करमाळा तालुक्याचा आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने एक महत्त्वाचं ठिकाण आहे किंवा ती एक महत्त्वाची संस्था आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या म्हणा किंवा काम कर्मचाऱ्यांच्या म्हणा किंवा ह्या लोकांच्या हितासाठी ती संस्था चालू होणं हे योग्य आहे किंवा ते चालू करणं गरजेचं आहे असं आबांचं मत असल्यामुळं त्या दृष्टीने आबांचे काही निर्णय असे एक तांत्रिकदृष्ट्या जरी वेगळे वाटत असले तर ती योग्य भूमिका आबांनी मांडली होती की मला आघाडी करू द्या. त्यानंतर आघाडी ते म्हणले की नाही जमणार आपल्याला पक्षावर लढायचं. त्यानंतर आबांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलं की मी पक्षावर लढायला पण तयार आहे. पक्ष काय, ज्या पक्षातून आपण निवडून आलो तो पक्ष आपलाच आहे किंवा आपण आघाडी केली तरी आपण त्या पक्षालाच पाठिंबा देणार, हा भाग वेगळा. पण त्यानंतर एबी फॉर्म आबां म्हणण्यानुसार आबांना ते एबी फॉर्म वेळेत मिळाले नाहीत म्हणून हा निर्णय घेण्यात आला. ही सांगायची मला गरज का वाटली, तो उद्या परवा दोन दिवसांनी अजून सभा होणार आहे, त्या सभेमध्ये आबांना एकटं पाडण्याचा किंवा आता आबांना एकटं पाडलंच आहे. या तालुक्यामध्ये आबामध्ये एक तुमच्यासारखा आमच्यासारखा एक सामान्य कुटुंबातून जन्माला आलेलं हे नेतृत्व. आबांचे वडील कुठं आमदार खासदार नव्हते. आज समोरच आपण जर सर्व नेते मंडळी जर बघितली, जे आबांच्या विरोधात एकवटले आहेत त्यांचे वडील आमदार होते, त्यांचे आई आमदार होत्या, ते स्वतः आमदार होते, कुणाचे पंजोबा आमदार होते, आजोबा आमदार होते. म्हणजे वस्तुस्थिती मित्रांनो. आणि आबांकडे ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस आपण एक आपल्या घरातला माणूस, एक आपल्या हक्काचा माणूस म्हणून एक आपल्या सर्वांची ती भूमिका राहते. आणि तुम्ही जरी बघितलं तर आबांची परिस्थिती किंवा आबांचं कुटुंब किंवा आबांची जी कौटुंबिक पार्श्वभूमी ती जर तुम्ही बघितलं तर एक तुमची आणि माझी किंवा आपल्या सर्वांच्या वेगळी अशी काय आबांची कौटुंबिक पार्श्वभूमी नाही. बापूंचा वारसा आणि बापूंचा त्याग हे नेतृत्व बापूंच्या त्यागातून तयार झालेलं हे नेतृत्व ज्या व्यक्तीने आदिनाथसाठी बावीस वर्ष चप्पल पायामध्ये घातली नाही त्या त्यागाच्या भूमिकेतून आबांचं नेतृत्व हे तयार झाले. पर्यायाने आबांना एका गोष्टीची जाणीव आहे की आदिनाथ बाबत जी भूमिका घ्यायची, कारण त्याचं एक कारण आहे मित्रांनो, आबांच्या वडिलांनी आदिनाथसाठी जो त्याग केला त्या त्यागाची किंवा त्या जी बा आबा बापूंनी जे कष्ट घेतले त्याची कुठंतरी आपल्याला योग्य दिशेने त्या आदिनाथचा निर्णय घेणं क्रमप्राप्त राहील ह्या हिशोबाने आबाने आदिनाथसाठी ही जी निवडणुकीची भूमिका जी घेतली ती त्या दृष्टीने घेतली.
मग आता आदिनाथचा जर विषय निघालाच आहे, हे सगळं जे भांडण झालंय ह्या पंधरा वीस दिवसामध्ये, ही थोडीशी पार्श्वभूमी तुम्हाला सांगितले की आदिनाथ चालू करायचा का नाही करायचा. काही लोकांना वाटतंय आदिनाथ बंद राहायला पाहिजे आणि आबांची भूमिका आहे की आदिनाथ चालू राहायला पाहिजे. ह्या भूमिकेतून झालेला हा युतीचा किंवा जी जी घटना घडल्या त्यातनं हा झालेला उद्रेक असं म्हणलं तरी वावगं ठरणार. मग ज्या वेळेस आदिनाथचा निलाव झाला मागच्या तीन वर्षापूर्वी किंवा चार वर्षापूर्वी, त्यावेळेस एकनाथ शिंदे हे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते. त्या काळामध्ये ज्यावेळेस निलाव झाला त्या काळामध्ये आदिनाथचा ज्यावेळेस बारामती ॲग्रोला कारखाना देण्याचा ठराव झाला किंवा तो निलावामध्ये बारामती ॲग्रोने हा कारखाना घेतला, त्या दरम्यान माझ्या माहितीनुसार काहीतरी दहा का पंधरा वर्षासाठी हा कराराने हा बारामती ॲग्रोला हा कारखाना देण्यात आला. नाही नाही सुरुवातीला मला वाटतं पंधरा वर्ष ना काका, तुम्ही त्या बोर्डामध्ये होता, मग तेच मला सांग, सुरुवातीला पंधरा वर्षाच्या करारावर हा कारखाना बारामती ॲग्रोला देण्यात आला आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये काही दिवसानंतर बारामती ॲग्रोने पंचवीस वर्षाच्या करारावर हा कारखाना द्या म्हणून बागल गटावर त्या काळामध्ये दबाव टाकण्यात आला. मला खरं बोलायचं सगळं, त्या काळामध्ये बागल गटाला सुद्धा हा निर्णय मान्य झाला नाही, म्हणून त्यांनी त्या काळामध्ये आम्ही जी आदिनाथ बचाव समिती स्थापन केली ती त्या आदिनाथ बचाव समितीला आम्हाला काही प्रमाणामध्ये बागल गटाची मदत मिळाली. कारण बागल गटाला सुद्धा ही भूमिका मान्य नव्हती की पंधरा वर्षाचा कारखाना पंचवीस वर्षासाठी कशासाठी द्यायचा. मग त्या दरम्यान बागल गट असेल, आबा असेल, आम्ही सगळे त्या काळाचे तत्कालीन मंत्री तानाजीराव सावंत यांच्या ऑफिसमध्ये त्याचे फोटो काही उपलब्ध आहेत. त्यावेळेस एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये ठरलं की बा हा कारखाना ॲग्रोच्या ताब्यामध्ये द्यायचा नाही, हा कारखाना आपल्या तालुक्याच्या लोकांचा, सभासदांचा ह्यांचा आहे, तो त्यांच्याच मालकीचा राहिला पाहिजे. ही भूमिका त्या काळामध्ये सर्व तालुक्यांनी घेतली आणि त्याच्यातून मग हा आदिनाथ कारखाना वाचला. मग मला एक सांगायचंय, ज्या सुभाषाबांनी सुभाषाबा म्हणतात की दोन हजार चोवीस ला आम्ही आबांचं काम केलं, पण वस्तुस्थिती तशी नाही. सुभाषाबांनी आबांचं काम, नारायण आबांचं काम कधीच केलं नाही. कारण त्याच्यानंतर माझ्या माहितीनुसार सहा महिन्यातच आदिनाथची निवडणूक लागली आणि आदिनाथच्या निवडणुकीमध्ये त्यांनी आबांच्या विरोधात भूमिका घेतली. म्हणजे आबांचं त्यांनी काम आदिनाथला तर विरोधातच भूमिका घेतली, पण विधानसभेला सुद्धा सुभाषआबा गुळवेंनी ती भूमिका विरोधातच होती, फक्त पक्षाच्या काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांनी ती भूमिका स्पष्ट करून किंवा उघडपणे दाखवली नाही. ही वस्तुस्थिती. त्या भागामधले सर्व कार्यकर्ते त्या काळात बी आम्हाला सांगत होते. अहो एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या त्या काळामध्ये विधानसभेचा प्रचार चालू आहे आणि संजय शिंदे त्यात एका कार्यक्रमाला गेले असता यांच्या मुलांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणे ह्याचा अर्थ काय होतो?
ह्याचा अर्थ असा होतो की मुलगा तुमच्या ऐकण्याच्या बाहेर आहे, नाहीतर तुम्ही त्याला सामील आहेत. पण मुलगा काय त्यांचा ऐकण्याच्या बाहेर आहे असं मला तरी वाटत नाही. मी हे सांगायची गरज का लागली की राजकारणामध्ये सुभाष आबा गुळवे किंवा त्यांचे इतर सहकारी कुठल्या पद्धतीने काम करतात हे पण आपण सर्वांनी बघितलं पाहिजे. कालच्या मला वाटतं आदिनाथ काल पंचायत समिती झेडपीच्या मेळाव्यामध्ये करमाळ्यामध्ये शिंदे गटाचा मेळावा झाला रविवार. त्या मेळाव्यामध्ये संजय मामा शिंदे यांनी जाहीरपणे सांगितले की पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ द्या, आदिनाथचा निलाव झाला म्हणून समजा. माझं संजय मामाला आव्हान आहे, काही जरी झालं तरी हा तालुका आदिनाथचा निलाव होऊ देणारच नाही. आणि तुमचा डाव हा दोघांचा डाव आहे, संजय शिंदे आणि सुभाष आबा गुळवेचा हा डावच आहे की कारखाना या दोघांना स्वतःच्या घशामध्ये घालायचा, स्वतःला घ्यायचा, स्वतःला ते विकून बसलेत, त्यांना आता ह्या कारखान्यावरती डोळा आहे आणि ह्यांना बी आता तिथं नोकरी करायचा कंटाळा आला. किती दिवस चाकरी करायची म्हणून म्हणत असतील की जरा आता, कारण आता तिथून जे तळ राखतो तो थोडं चाकतच असतो, त्यातनं बी माया भरपूर सुभाष आबांनी गोळा केलेली दिसते. म्हणजे आज कारखाना घेण्याच्या तयारीला आहेत म्हणल्यानंतर सुभाष आबाची जुनी स्टोरी मला काय तुमच्या भागात सर्वांना माहिती, ती काय मला सांगायची नाही. परिस्थितीचं कधी कुणाचं काढायचं नसतं, प्रगती प्रत्येकाने करायची, हा भाग वेगळा. पण आज त्यांची प्रगती एवढी झाली की ते कारखाना घेण्याच्या मनस्थितीमध्ये किंवा तिथपर्यंत त्यांची कॅपॅसिटी गेली, म्हणजे ह्यांना हा कारखाना प्रायव्हेट करायचा आहे. मित्रांनो, ह्या गोष्टीची बी तुम्ही थोडीशी जाणीव ठेवणं गरजेचं आहे. हे सांगायचं कारण का होतं की ज्या घटना मागच्या पंधरा दिवसामध्ये घडल्या त्या घटनेच्या मागची काय काय कारणं आहेत, त्याला सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आदिनाथ कारखान्याची, यांचं म्हणणं की कारखाना चालू नाही झाला पाहिजे, आमचं म्हणणं की कारखाना चालू झाला पाहिजे, ह्या वस्तुस्थितीमधून हा निर्णय झाला. आता निवडणूक आपली ही जिल्हा परिषद पंचायत समितीची लागल्यानंतर आता नितीन राजेंनी सांगितलं की ज्या पित्याच्या पोटी नितीन राजे तुम्ही जन्म घेतला ते बॉबी राजेंचं नाव मी लहानपणापासून ऐकून, आणि मला वाटतं त्या काळामध्ये बॉबी राजे म्हणलं की नावातच त्यांचं जरा थोडंसं आकर्षण होतं. मी त्या काळामध्ये बॉबी राजांना बघण्यासाठी कधी मध्ये कॉलेजला असताना तहसील ऑफिसमध्ये आले तर कोणते बॉबी राजे म्हणून बघायसाठी मी एकदा गेलो, म्हणजे असं ते व्यक्तिमत्व होतं. त्या व्यक्तिमत्वाने मी परत म्हणजे माझा सहवास त्यांच्याशी कधी लाभला नाही, कधी माझी ओळखही त्यांच्याबरोबर झाली नाही. पण एक सांगणाऱ्यांनी त्या भागातले लोक जे सांगतात की एक आक्रमक नेता, गोरगरिबांना दीनदलितांना घेऊन जाणारा हा नेता त्या काळामध्ये जन्माला आला. योगायोग दुर्दैव आपलं नितीन राजे तुमचं आणि या भागांचं की त्यांचं अकस्मात निधन झालं, ही दुर्दैवी घटना घडली. पण त्या नेत्याच्या पोटी तुम्ही जन्म घेतला आणि आज तुम्हाला या जनतेची सेवा करण्याची भूमिका तुम्ही आज घेतायत, ही खरंच ह्या भागासाठी या तालुक्यासाठी आनंदाची गोष्ट म्हणलं तरी वावगे ठरणार.
ह्या का या भागामध्ये पण रावसाहेब पाटील असतील, पोपटराव पाटील असतील कोमलवाडीचे, ही लोक होऊन गेली. त्यानंतर आमचा मित्र पारेवाडीचे आमचे शिवाजी पांढरे ते पण होते. म्हणजे ह्या लोकांची ह्या भागामध्ये एक भागासाठी म्हणा किंवा शेतकऱ्यासाठी म्हणा किंवा तालुक्यासाठी म्हणा काहीतरी करायची भूमिका घेऊन ही लोक त्या काळामध्ये काम करत होते. मला वाटतं त्या काळामध्ये रावसाहेब पाटलांनी मला वाटतं इथला पूल कुठला तरी त्यांच्या काळामध्ये झाला आणि त्याच्यानंतर मला वाटतं पोमलवाडीचा पूल आबा तुमच्या काळामध्ये झाला. आणि ही भूमिका घेत असताना नंतर आबांचं नेतृत्व या तालुक्यामध्ये आलं आणि तुमच्या पश्चिम भागाचा कायापालट आबांच्या काळातच झाला असं म्हणणं तरी मित्रांनो वावगं ठरणार नाही. त्या काळामध्ये मला वाटतं रविभाऊ तुमची आणि आमची माझी जीवरच्या ऑफिसमध्ये थोडी मी भांडणं नाही म्हणायचं पण तात्विक मतभेद निर्माण झाले की तुम्ही नेता तरी किती आमच्या भागाला काहीतरी द्या. म्हणजे एवढी कामं आबांनी या पश्चिम भागामध्ये केली. त्यावेळेस निधी वाटपाचा विषय होता. मी आबा रविभाऊला म्हणलं, भाऊ जरा थांबा, तुम्ही तुमच्या भागात नेताय तरी किती, आमच्या बी भागाला किंवा इतर तालुक्याला बी द्या. त्यावेळेस भाऊंनी माझं ऐकलं नाही, आबांसंग भांडून भांडून काहीतरी एका रस्त्याचा निधी तुम्ही नेलाच त्या काळात. म्हणजे आबांनी या भागावरती केलेलं प्रेम, या भागामध्ये केलेले निधी, या भागामध्ये केलेली विकास कामं ही तुमच्या सर्वांच्या समोरच आहे. असं काही नाही की झाकून मला सांगतो, आमच्या भागामध्ये एक सुद्धा रस्त्याचं काम त्या ह्या मागच्या पाच वर्षामध्ये संजय शिंदेच्या काळामध्ये झालेलं नाही. या भागामध्ये त्या पाच वर्षामध्ये किती कामं झाली की त्या मला वाटतं अजितदादा सुद्धा आज आपल्यामध्ये हयात नाहीत, त्यांचं दुर्दैवी निधन झालं. मला वाटतं ह्याच्यामध्ये इंदापूरच्या सभेमध्ये बोलले होते, पवार साहेब बोलले होते. आणि जे सुभाष गुळवे आज तुमच्या नितीन राजे तुमच्या विरोधात उभा आहेत, त्यांचे नेते आदरणीय रोहितदादा सुद्धा कर्जतच्या भाषणामध्ये बोलले होते, काम करावयाचे काम करायचे तर करमाळ्याचे आमदार नारायणआबा पाटील यांच्यासारखे काम करायला पाहिजे. म्हणजे ज्या ज्या जे जे तुम्ही कार्य करतायत त्यांनी सुद्धा आबांना प्रमाणपत्र दिलंय की हा कामाचा माणूस आहे, तुम्ही काय काम करणार, म्हणजे तुम्ही कामाचे नाहीत हे तुम्हाला सांगितलं, तुम्ही शांत बसा. म्हणजे अशा पद्धतीने आबांनी या भागाचा विकास केला. आता मगाशी नितीन राजे बोलताना सांगितलं की बागल गटाची युती झाली तर त्यांना उमेदवारी पाहिजे आणि नसती झाली तर पाय पाठीमागं बांधून उजनीतनं गेले असते आणि त्या काळामध्ये तुमच्या इथलं दीड फुटाचं विघ्न कुठं गायब झालं असतं मला काय माहिती नाही. आणि सांगायचा विषय, इथलं जी उमेदवारी तुमची दीड फुटाची ती सोशल मीडियावरचं नेतृत्व आहे मित्रांनो.
उजनीच्या कडेला दिवस मावळताना फोटो काढायचे, ते व्हॉट्सअपला, कुठं इन्स्टाला, कुठं फेसबुकला सोडायचे. लोकांचे कामाच्या नावाने बोंबा बोंब. करमाळ्यात यायचं, आपलं वकिली करायची, थोडेफार पैसे कमवायचे, परत निवांतशेने. म्हणजे आता वातावरण बी तुमचं भाऊ उजनीच्या कडेला चांगलं, जरा थोडंसं करमणूक होती. आता आमचा भाग दुर्दैवी हा सोडून द्या की असं क्लायमेट आमच्या भागामध्ये नाही. नाही तर मला वाटतं माझी जरा हाईट बीट जरा बरा दिसतो मी, नाही तर माझे फोटो त्यापेक्षा चांगले आले असं म्हणलं तरी काय, पण जाऊ द्या, असू द्या गमतीचा भाग. म्हणजे मला काय म्हणायचं आहे की आज आपण या भागामधून दोन उमेदवार दिलेत, एक योगिनीताई नितीनराजे राजे भोसले आणि विलासराव कोकणे. विलासराव कोकणेंनी त्यांच्या कार्य कार्यकाळामध्ये, ज्या काळामध्ये ते सरपंच होते त्या काळामध्ये बी त्यांनी आबांच्या माध्यमातून बरीचशी कामं तुमच्या भागामध्ये, तुमच्या गावामध्ये केलेली आहेत. आणि आज तसे आम्ही देताना बी उमेदवार चांगल्या पद्धतीने दिलेत. आणि मित्रांनो, तुम्हाला एक जाता जाता एक जाहीरपणे एक आवाहन करतोय की ही निवडणूक तुमची किंवा जे उमेदवार आहेत ह्या उमेदवारांची नसून ही निवडणूक ज्या नेत्यांनी सामान्य कुटुंबातून पुढे येऊन आपलं नेतृत्व घडवलं, ह्या सामान्य कुटुंबातून आलेल्या नेतृत्वाला दाबण्याचं काम ही सर्व मंडळी एकत्र येऊन करणार आहेत. त्या मंडळीच्या विरोधात ही निवडणूक आहे. असं तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाची खुणगाठ बांधा आणि येणाऱ्या सतरा तारखेला, ते सात तारखेला सॉरी, सिट्टी समोर आपली सिट्टी वाजवून मतदान करताल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.